हा सर.
Vinod मोरेंना घ्या वरती. ऐश्वर्या सुरडे तयार आहात?
हो सर.
हा, आपला विषय जातोय स्त्री जन्मा तुझी कहाणी. विषय समजला?
Okay sir. Okay okay.
स्त्री जन्मा तुझी कहाणी.
Okay sir, thank you.
चला Vinod more सुरुवात करा, स्टार्ट.
माझा विषय आहे अन्नदान ही सर्वश्रेष्ठ दान. खरं तर आमचा शेतकरी आज ह्या बांधाचं त्या बांधाला हजारो हेलपाटे मारतोय, पण त्याला साधा त्याच्या शेतीचा आणि हमीभाव भेटत नाही. ही खरं शोकांतीची गोष्ट आहे. म्हणजे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असताना आमचे लोकप्रतिनिधी अक्षरशः रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान गावोगावी घेत असताना लोकांचं रक्त काढत आहेत, पण लोकांचा पोटाचा प्रश्न मिटवण्याचं काम करत नाही, त्याचं मला खरं तर दुःख वाटतं. आणि त्याचबरोबर आम्हाला क्रिकेटच्या मैदानावर खेळणाऱ्या शंभर रना काढल्यावर त्याचा मोबदला देण्याचा आम्हाला कळतो, पण शेतकऱ्याच्या मोबदल्याचा प्रश्न आम्हाला खरं तर विषय गंभीर वाटू लागतो आणि राजकारण्यांना त्याच्यावर राजकारण करण्याचं एक संधी भेटून जाते. मग खरं तर आमचा आताचा झालेला देश असेल, श्रीलंकेत आमच्या तरुणांनी श्रीलंकेवर टीका टिप्पणी केली, श्रीलंकेत अक्षरशः खाण्याचे वांदे झाले असताना सरकार स्थापन करण्याचं चालू असतं. मग मला वाटतं आमच्या भारत ही त्यापासून लांब नाही आणि पाकिस्तानमध्ये अक्षरशः एक त्या पाकिस्तान सरकारला सांगावं लागतं की तुम्ही एक टाइम चहा प्या, एक टाइम चहा पिऊ नका, कारण की आमचा आर्थिक बजेट हे एक टाइम चहावर चाललेलं आहे. हे सगळं करत असताना आमचा भारत देश कुठं आहे हे पडतं. तर आताच्या मागच्या झालेल्या अन्नदाता कायद्यामध्ये अक्षरशः एक टाइमाचं अन्न हे भारत एका टायमाला फेकून देत असताना भारत भारत हे खरं तर भूकबळीच्या बाबतीत सत्त्याण्णव क्रमांकाला येऊन ठेवतो. मग मला वाटतं की आम्ही कुठेतरी अन्नदान सुरक्षित ठेवलं पाहिजे, पण अन्नदान तर आम्ही सुरक्षित न ठेवता खरं तर अन्नदान सुरक्षित न ठेवता आम्ही ह्या भारताला सांगायचं आहे की आम्ही कसं प्रगती करतोय. आम्ही विज्ञानाची आणि विचाराची कास धरत असताना आमच्या शेतकऱ्यांची आणि अन्न पुरवण्याच्या अन्न पुरवणाऱ्या बांधवांची आपण कास धरू शकलो नाही, याची मला खरं तर खूप खंत वाटते. पण मला आवर्जून सांगावंसं वाटतं, एवढं लढत असताना, एवढं करत असताना तरी हा तो शेतकरी बांधव आपला पाया मजबूत ठेवत आहे आणि पुन्हा पुन्हा नव्याने नव्या उमेदीने तो जगत आहे, पण आम्हाला कुठे काही देणं नाही. मग आमचा चहाचा पाकिस्तानचा प्रश्न आमच्यासाठी महत्वाचा नसून आमचा चहावाला पंतप्रधान झाला हे आमच्यासाठी महत्वाचं असतं. मग मला वाटतं की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असताना आपण चहावर जास्त न चर्चा करता अन्नावर चर्चा केली पाहिजे. खरं तर संत चोखामेळाने सांगितलेलं आहे की कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी. आमचा विटाईचा प्रश्न आमच्या समोर येतो, पण चोखामेळाच्या सांगितल्याप्रमाणे कांदा मुळा यांचा खरं तर आम्हाला अक्षरशः भावाला कोलमडून जात असताना त्या भावाचा प्रश्न आम्हाला येत नाही. आणि खरं तर शेतकऱ्याचा कांदा अक्षरशः एखाद्या वेळेस टाकून द्यावा लागतात, आठ आठ नऊ नऊ रुपये किलो भाव मिळाल्यावर कांद्याचा आहे तर एवढी परिस्थिती असताना आम्हाला कळत नाही. पण आमच्या खरं तर विचारसरणीत आम्हाला कांदी भजी आवडू लागतात, पण शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न आमच्यासाठी महत्वाचा ठरत नाही, हे तर खरं तर मला दुःख वाटायला लागतं. आणि त्याचबरोबर शेतकरी कोरमळ कोरमळत जातो, शेतकरी फक्त आशा देण्याचं काम केलं जातं, पण त्याला अन्नदाता म्हणून कुठे मान मिळत नाही, त्याची मला खरं तर दुःख वाटू लागतं. मला एवढंच सांगायचं तुमच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून मी सांगेल की भारत देश उपाशी पोटी आज ही निम्मा भारत देश उपाशी पोटी एक टायमावर झोप उपाशी पोटी झोपतोय. त्या झोपलेला भारत देशाला जागा करायचा असेल तर आम्हा तुम्हाला शेतकरी जगवला पाहिजे. शेतकरी जगला तर अन्नदाता जगेल आणि अन्नदाता जगला तर आम्ही तुम्ही जगू. पण आम्हाला ते प्रश्न महत्वाचे न वाटता आमच्यासाठी फक्त आमच्यासाठी विचार आणि आमच्यासाठी गोडी गुलाबी बोलणारे शब्द आमच्यासाठी अन्न नाही, तर आमच्यासाठी भाकरी आणि आमच्यासाठी लागणारे अन्न हे आमच्यासाठी आहे. तर तर वेगवेगळे निर्यात आणि आयात बंद केली जात असताना गव्हाचा प्रश्न असेल, अक्षरशः तांदळाचा प्रश्न असेल, हे आमच्यासाठी प्रश्न उपस्थित राहतात. पण सरकार सांगतंय अक्षरशः आम्ही रेशनच्या माध्यमातून अन्न पुरवत आहे. मी सरकारला आणि सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही एक दिवस येणाऱ्या रेशनच्या मार्फत येणाऱ्या गहू असतील, तांदूळ असतील, याच्याशी एकदा सेवन करून बघा, एकदा तुम्ही तो भात खाऊन बघा, अक्षरशः तो भाताला मीठ टाकली तरी चव लागत नाही. आणि आपला भारत देश ज्या पंच्याहत्तरवीच्या अमृत महोत्सव साजरी करतोय आणि अन्नदाता म्हणत असतोय शेतकऱ्याला, पण हा कृषी प्रधान देशात अक्षरशः शेतकरी उपाशी राहत आहे, त्याचं मला खरं तर दुःख वाटायला लागतं. मग शेतकरी उपाशी राहत असताना आम्ही कामगारही अक्षरशः उपाशी राहत आहेत आणि आम्ही तुम्ही संसदेत गोंधळ घालत असता, हे खरं तर मला दुःख वाटायला लागतं. मग आमचा पाकिस्तानचा आमच्यावर चर्चा होते, आमच्या क्रिकेटवर चर्चा होते, आमच्या श्रीलंकेवर चर्चा होते, पण पाकिस्तानाच्या बाबतीत चहाचा प्रश्न आमच्यासाठी उपस्थित होतो आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या आणि एबीपी सोशल मीडिया नेटवर्किंगच्या माध्यमातून दीड दीड तास चर्चा केली जाते, पण शेतकऱ्यावर त्या जगाला अन्न पुरवणाऱ्या बापावर अजिबात चर्चा केली जात नाही, याची मला खंत वाटायला लागते. तरी अक्षरशः मला सांगावं असं वाटतंय, एक कवितेच्या ओळी आहेत, आधी हाताला मिळते चटके मग मिळते भाकर. हा शेतकऱ्यांची अवस्था असताना घाम गाळून तो पिकवत असताना त्याच्याकडे चटके भेटलेले त्याच्या चटक्यांना सहानुभूती देण्याव्यतिरिक्त त्याला मलमपट्टी केली जात नाही, त्याची मला खंत वाटते. पावसाळ्याचा प्रश्न असेल, दुष्काळी प्रश्न असेल, हे प्रश्नावर नुसतं बोलून काय बोलून केली जाते पण मलमपट्टी केलेली जात नाही. मला एवढंच सांगायचं आहे तुमच्या सर्वांच्या माध्यमातून की अन्नदाता जगला तर देश जगेल आणि देश जगला तर जग जगेल. जर अन्नात बळ अन्नात बळ असेल आणि पोटात जर ते बळ गेलं तर आम्ही जगाशी स्पर्धा करू शकतो, नाहीतर उपाशी पोटी आम्ही लढू शकत नाही. हे मला सरकारला सांगायचं आहे आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून सांगायचं आहे. जर पोटात ताकद असेल तर आम्ही तुम्ही लढू शकतो, नाहीतर आम्ही तुम्ही लढू शकत नाही. कारण की उपाशी पोटी कुठलाही प्रश्न आणि उपाशी पोटी कुठलंही युद्ध जिंकलं जाऊ शकत नाही. मी एवढं बोलतो आणि व्यासपीठाची मनपूर्वक रजा घेतो. धन्यवाद.
देवर, आवाज येतोय? देवरजी तयार राहा. आपला विषय आहे क्रीडांगण. त्यांना ऍड करा.